जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। अब की बार। प्रमोद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
या ठिकाणी आम्ही या निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माननीय आमचे नेते नंदुभाऊ वासनकर यांच्या शुभ हस्ते केलेलं आहे. येणाऱ्या 20 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्याकरिता आम्ही अपक्ष म्हणून या ठिकाणी आमची उमेदवारी दाखल केलेली आहे. निवडणूक आयोगाने आम्हाला अंगठी हे चिन्ह निवडणूक लढण्याकरता दिलेलं आहे. माझे नाव ठाकूर प्रमोद सिंह गडरेल, अंगठी या चिन्हावर निवडणूक लढत आहे. माझं बटन क्रमांक आहे 13. माझी अचलपूर मतदारसंघातील माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनी आणि मातांना जाहीर आव्हान आहे आणि विनंती देखील आहे की एकदा आम्हाला या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्यावी. गेले अनेक वर्ष जे प्रश्न या मतदारसंघात रखडलेले आहेत, नक्कीच आम्ही या माध्यमातून ते सोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिलेला आहे. आपल्या या मतदारसंघाला न्याय देण्याची ही वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, अभी नहीं तो कभी नहीं. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे, आम्ही एका कट्टर विचारधारेला जोडलेली लोक आहोत.
माझं सगळ्यांना सांगणं आहे की ज्याप्रमाणे आत्ता नारे दिले जात आहेत, बटेंगे तो कटेंगे, माझं तुम्हाला सांगणं आहे की हम ना बटेंगे और ना कटेंगे. कुठल्याही परिस्थितीत आपलं मतदान हे विभाजित होता कामा नये. 13 नंबरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. आपणा सर्वांना या ठिकाणी मी कॅमेऱ्यासमोर जास्त बोलू शकणार नाही, परंतु आपणास हे माहिती आहे की आपण अंगठी समोरील बटन दाबलं तर तुमचं मत हे योग्य ठिकाणी जाणार आहे. आम्ही आमच्या पक्षातून बंडखोरी जरी केलेली असली तरी आम्ही गद्दार नाही आहोत. आम्ही कालही भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते होतो, आजही भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत आणि उद्याही राहणार आहोत. पक्षातून जरी आम्हाला काढलं असेल, आमच्या मनातून भारतीय जनता पार्टी कोणीच काढू शकत नाही. आम्ही ज्या विचारधारेशी जोडलेलो आहोत, आम्ही हिंदुत्ववादी विचारधारेला आजपर्यंत घेऊन चाललो आहोत आणि पूर्ण आयुष्य इथून पुढं आम्ही आमची विचारधारा सोडू शकत नाही. कारण जर आम्ही आमच्या विचारांशी तडजोड केली तर आमच्या जीवनाला काही अर्थ राहणार नाही. जगात आणि भारतामध्ये एकमात्र पक्ष आहे जो हिंदुत्ववादी विचारधारेला पुरस्कार करतो. आम्ही आमच्या पक्षाच्या विरोधात नाही आहोत. पक्षाने जो एक निर्णय घेतला आम्ही त्या निर्णयाच्या विरोधात आहोत. मित्रांनो, उद्या भविष्यामध्ये आम्हाला आपलं मतदान रूपी आशीर्वाद मिळाल्यानंतर आम्ही एक क्षणही विचार करणार नाही आणि आमच्या स्वगृही म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही परत जाऊ. या ठिकाणी परिस्थिती ही अशी बिकट उभी राहिल्यामुळं आम्हाला या ठिकाणी अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं. उद्या अचलपूरमध्ये आपले सर्वांचे आदर्श, माझे आदर्श, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा आहे. त्या सभेला आता मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा असल्यामुळं मला जाता येणार नाही, परंतु ती सभा मी स्टार्ट टू एंड पूर्ण बघणार. आणि आपले नेते योगीजी जर आपल्या मतदारसंघात येत आहेत तर मोठ्या संख्येने त्या सभेला उपस्थित राहा. हा विचार करू नका, हा विचार करू नका की ती कुठल्या पक्षाने आणि कुठल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सभा आहे. हा विचार करा. आपल्या हिंदुत्वाचं नेतृत्व करणारा आपला वाघ माननीय योगी आदित्यनाथजी अचलपूरच्या भूमीवर पाय ठेवत आहेत. त्यांच्या पदस्पर्शाने आपल्या मतदारसंघाची भूमी पावन.
तर मित्रांनो, उद्या मोठ्या संख्येने योगीजींना ऐकायला उपस्थित राहा. जय हिंद, जय श्रीराम.
मी ॲडव्होकेट प्रमोद सिंग गडरेल आमचे जे उमेदवार आहे आदरणीय, त्यांच्या चांदूर बाजार बूथचं उद्घाटन करत आहोत आणि ते उद्घाटन संपन्न झालं असं मी जाहीर करतो. तसंच या 3 दिवसाच्या अगोदर आम्ही अचलपूरला सुद्धा आमचं कार्यालयाचं बुथाचं उद्घाटन केलेलं आहे आणि तेथेही फार जंगी अशा लोकांच्या उपस्थितीत ते पार पडलेलं आहे. आज चांदूर बाजार नगरीत आमच्यावालं जे बूथ आहे ते आज ओपन झालेलं आहे. आमची जवळजवळ 8 ते 10 लोक गडरेलजीसोबत होत आहे, आजही आहो. आणि काही लोक असं वाटत असेल तुम्हाला का आहे नाही इथं, पण ते काही वरिष्ठ पत्रकार लोकांच्या म्हणजे वरिष्ठांच्या याला भीतात जरा, कारण समोर येणारे जे इलेक्शन आहे त्यातून त्यांनाही पण त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यांना कोणाला नगर परिषद लढायचा आहे, कोणाला जिल्हा परिषद लढायचा आहे. माझ्यासारखा असा आहे, मी एक खंबीर आहो, पक्ष असो या नसो, जर आपण शब्द दिला तो शब्द पाळायलाच पाहिजे. एक वेळा कोणाला शब्द द्यायचा नाही, दिला तर तो पाळल्याशिवाय राहायचा नाही. राजकारण येत राहीन जात राहीन. पक्षाच्या काय आहे, पक्ष आज आपल्याला काढून टाकते असं कित्येक उदाहरण आहे. तर पक्षानं आज काढले, उद्या स्वगृही वापस घेतले. जर आमचं नाणं ठण जाऊन जर विजयी झालं तर उद्या आमच्या मागच लागल आणि हेलिकॉप्टर या गोष्टीची कधी चिंता नाही करायचा. जर आपण मेहनत केली आणि लोकांचा जर आशीर्वाद असेल आणि श्रीरामाचा जर आमच्या मागे हात असेल तर आम्ही नक्की विजयी होऊ, यात कुठलीच शंका नाही. आमचा प्रचार जरी कमी वाटत असेल पण ज्या गावात आम्ही प्रमोद भाऊ आम्ही ज्यावेळेस उभं राहतो हिंदुत्ववादी म्हणून, त्यावेळेस लोकांना असं म्हणायला लागत उद्या आम्ही तुमच्या गावाला येतो, आम्ही 7 वाजता चाललं जातो, लोक ॲटोमॅटिक आमच्या मागं येऊन जाते. ही खरी शक्ती आहे आमची हिंदुत्वाची आणि ओरिजिनल हिंदुत्वाची शक्ती ही आमच्या मागं आहे. आणि पाहता तुम्ही या मतदारसंघात जे तिकीट दिलं गेलं आहे ते कोणाला दिलं गेलं काय गेलं आहे याच्या संदर्भात मला बोलायचं नाही, पण आम्ही किती दिवस अन्याय सहन करायचा? आम्हाला पण इथं पाय रोवायचे आहे, आम्हाला पण उमेदवारीची आम्ही मागणी केली होती. कोणी आणायचं आणि कोणालाही तिकीट जर देत असाल तर त्या विरोधात आम्ही हा बंड केला आहे आणि बंड करून स्वदेशीच आम्ही आमच्या मायदेशीच परत जाणार आहोत. जर आमचा उमेदवार प्रचंड मतांना विजयी झाला तर ते आजही आम्ही भाजपाचे आहे, उद्याही भाजपाचे आहे आणि आमचा उमेदवार कुठं न जाता तो स्वगृही भाजपात जाईल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.